औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही एम आय टी कॉलेज ग्रीड बायपास येथे संपन्न होणार आहे त्या दृष्टिकोनातून संपूर्ण तयारी झालेली असून आज उमेदवारांच्या संदर्भात उमेदवारांची बैठक घेऊन त्यांना आम्ही सर्व ते आयोगांच्या सूचना आणि गाईडलाईन्स त्यांना सांगितलेले आहेत आणि आपल्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य नागरिकापर्यंत हा विषय आम्ही घेऊन जातो आहोत मतमोजणी केंद्रावर जी जी प्राथमिक तयारी व्हायला पाहिजे अशी संपूर्ण ठरवून आलेली आहे त्यामध्ये पोलीस बंदोबस्त आणि मत मतमोजणी केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टेबलचे अरेंजमेंट प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा टेबल्स त्या ठिकाणी लावले जाणार आहेत त्यासाठी जवळजवळ नऊशे नव्वद अधिकारी कर्मचारी आम्हाला मतमोजणी केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतमोजणीचं काम करण्यासाठी लागणार आहे बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात येणार असून जवळजवळ सत्तर पोलीस अधिकारी डी सी पी, -पी, पी ए या दर्जाचे सत्तर अधिकारी आणि पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी तैनात असणार आहेत सी आर पी एम आणि स्टेट रिझर्व पोलीसचे तीस तीस अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी राहणार आहेत उमेदवारांना काउंटिंग एजंट काल मर्यादा आहे ती त्यांना सांगितलेली आहे नमुना अठरा हा भरून त्यांना दोन प्रतिमध्ये द्यायला पाहिजेत फोटोसहित त्यांनी ते अर्ज द्यावे कालावधीमध्ये म्हणजे उमेदवारांना त्यांच्या मतमोजणीसाठी जो एजंट नियुक्त करायचा आहे ते त्यांना त्या ठिकाणी नियुक्त करता येणार आहे ही सर्व सूचना आम्ही निर्मिती केलेली आहे मतमोजणीला सुरुवात पोस्टल बॅलेट पेपरच्या मतमोजणीने त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे मतमोजणीसाठी दोन आणि दुसरी एक ऑबझर्व्हर तीन विधानसभा आयोगावर नियुक्त केली जाणार आहे आणि या दोन्ही ऑबझर्व्हरच्या उपस्थितीमध्ये उमेदवार किंवा त्यांच्या एजंटच्या उपस्थितीमध्ये सकाळी सात वाजता स्ट्रॉंगरूम खुलं केलं जाणार आहे आणि आठ वाजता सर्व उपस्थितांना गोपनीयतेची माहिती देऊन गोपनीयतेची शपथ देऊन बरोबर आठ वाजता मतमोजणीला त्या ठिकाणी प्रारंभ होणार आहे निकाल किती वाजेपर्यंत अपेक्षित आहे निकाल। निकालाच्या अंदाजाबद्दल आणखी एक्झॅक्ट आपल्याला काही परफेक्ट प्रिडिक्शन करता येत नाहीये परंतु अगोदर टपाली मतमोजणीला प्रारंभ करायचा आहे त्याच्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष टेबलवर कंट्रोल युनिटद्वारे जे मतमोजणी होणार आहे आपल्याकडे जवळजवळ सदोतीस उमेदवार आणि एक मोठा जणांची नावं डिस्प्ले होणे त्यांची मतं लिहून घेणे प्रत्येक एजंटांना दाखवून त्यांचं समाधान करून घेणे आणि त्याच्यानंतर रिझल्ट शीट भरल्यानंतर त्या राऊंडचा काउंटिंग एजंटची सही त्याच्यावर घेणं बंधनकारक आहे ही सर्व प्रक्रिया करायला रा, प्रत्येक राऊंडला किमान वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहेत आणि अशा अशा पद्धतीनं आपल्याकडे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये मॅक्झिमम सत्तावीस राऊंड होणार आहेत सत्तावीस फेऱ्या पूर्ण कराव्या लागणार आहेत की पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कंट्रोल युनिट मधले मतमोजणी संपल्यानंतर व्ही पॅक मधल्या ज्या काही स्लीप आहेत ते भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे पाच केंद्र रँडमली सिलेक्ट करायचं आहे आणि त्या पाच केंद्रावरच्या व्ही व्ही पॅट ह्या सर्दी शेवटी मोजावं लागणार आहे आणि याला मात्र जास्तीचा वेळ लागणार आहे कारण त्या का सर्व अतिशय छोट्या आहेत पण नाजूक आहेत त्यामुळे ते काळजीपूर्वक मोजावं लागणार आहे आणि ही सर्व मोजणी झाल्यानंतर म्हणजे जे रिझल्ट सीट आहे नमुना वीस मधला तो आम्हाला भरून म्हणून डिक्लेअर करावा लागणार आहे ते होईपर्यंत कदाचित संध्याकाळचे सात आठ वाजता सर मीडियाला किती कधीपर्यंत म्हणजे वेळ किती लागेल साधारण तुमच्याकडची एक मोजणी झाली की आकडेवारी कळेल असं काही कळत नाही ऑथेंटिक मीडिया सेंटर आम्ही स्थापित केलेलं आहे कम्युनिकेशन सेंटरसुद्धा आम्ही स्थापन केलेलं आहे मतदान केंद्राच्या परिसरामध्ये मतमोजणी केंद्रातली जी काही परिस्थिती आहे वस्तुस्थिती आहे ती मीडियापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली जाणार आहे आकडेवारीच्या बाबतीमध्ये लिगली आम्हाला अनाऊन्स करायला काही नियमाचं बंधन आहे त्यामुळं आम आम्हाला ती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय आम्हाला ते आकडेवारी डिक्लेअर करता येणार नाही ऑफिशियली तुम्हाला देता येणार नाही परंतु त्या ठिकाणी आपण असणार आहेत आपला जो नोडल अधिकारी असणार आहे ते नोडल अधिकारी तुम्हाला त्यांच्या गावामध्ये घेऊन येणार आहेत टप्प्याटप्प्यानं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला ते वाहतुकीचा ते पोलीस अधिकाऱ्यासोबत आज आमची चर्चा झालेली आहे कमीत कमी रस्ता बंद करावा आणि सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ नये याची आम्ही पूर्ण ते खबरदारी घेणार आहोत पण तरीसुद्धा एक प्राथमिक दृष्ट्या जर बघितलं तर जो बीड बायपास आहे त्या बीड बायपासमधला जो महानुभव चौक आहे त्या महानुभाव चौकापासून तो दुसऱ्या बाजूनं म्हणजे कमीत कमी अंतर त्याच्यामध्ये होईल या पद्धतीनं महानुभव चौकापासून ते झालता पॉईंट आहे त्या झालता पॉईंटचं एक प्राथमिक आमचं हे झालेलं कि आहे किंवा हा रोड आपण बंद केला पाहिजे तरीसुद्धा उद्या पोलीस अधिकारी आणि आमच्या अधिकारी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी अंतर कसं बंद ठेवता येईल आणि नागरिकांचा कुठल्याही प्रकारचं गैरसोय होणार नाही या पद्धतीने आम्ही बंद करणार शहरात परंतु चार जूनला शक्यतो बीड बायपास प्रवास करणे टाळावा विनंती शहरात पोलीस बंदोबस्त असणार आहे शहरामध्ये सुद्धा जसं जसं फेऱ्याचा निकाल बाहेर येईल निकालाचा अपेक्षित अनपेक्षित त्या कसा निकाल येतो तुम्हाला माहिती नाहीये आणि त्या अनुषंगानं शहरामध्ये आणि शहराच्या परिसरामध्ये सुद्धा कुठल्याही कायदा सुव्यवस्थेचा परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आम्ही पूर्णती खबरदारी घेतो आहोत वेगळा पोलीस बंदोबस्त आम्ही मागवलेला आहे कलम एकशे चौवेचाळीस जाहीर करून जमावबंदीचे आदेश आम्ही वेगवेगळ्या केलेले आहेत एक्साईज ऑफिसच्या मार्फत आम्ही ड्राय डे डिक्लेअर केलेला आहे आणि संपूर्ण शहरावर वेगळ्या पोलीस अधिकारी आणि वेगळ्या पोलीस कर्मचाऱ्याचं वास त्याच्या ठिकाणी राहणार आहे आणि सर्व नागरिकांनासुद्धा या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण सर्वांनी शांतता मार्गाने शांतताप्रिय मार्गाने प्रशासनाला सहकार्य करावं हो। आणि शांततामय वातावरणामध्ये ही मतमोजणी संपन्न व्हावी थँक्यू थँक्यू